<dış disadvantaged> बोला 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 कोर्टापुढे कस्टडी त्याच्यामुळे दहा मुद्दे घेतले होते कस्टडी पाहिजे त्याच्यावर डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचे यांची प्रॉपर्टी वगैरे करायची

मोका लावण्याचा कोर्टापुढे आतापर्यंत कोर्टा आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉशनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही मोका लावला असेल तर काय अडचणी मोका लावला असेल तर काय अडचणी आम्ही का त्यांचा जो तसहीपर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे पण कुठंही तपासामध्ये वाल्मिकी राडे यांचा सहभाग आलेला नाही की आम्ही कोर्टाला स्पेसिफिक केले आहे एकशे तीन बीएनएस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग ऑन द कॉन्ट्री त्यांनी असं मागितलं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता त्यामुळे त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही पुढची प्रक्रिया काय पुढची प्रक्रिया काय आता पुढे काय पुढे काय पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय हा सांग आता आम्ही जमानचा अर्ज दाखल केलेला आहे त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये एमसीआर झाल्यामुळे आम्ही आता आम जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे त्याच्यावरची कोर्टाच्या याच्यावर दोन तीन दिवसात पण मक्क दाखल झाला तर यामध्ये काय प्रोसेस असणार आहे मक्कोपा दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत नाही त्यांना पुला कस्टडी मागतील ना ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील मोका का लागला ती प्रोसिजर वेगळी आहे कोर्ट आहे त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल दहा मुद्दे काय होते काय होते दहा मुद्दे नवीन काही नव्हते आम्हाला त्या गुन्ह्याचा गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता आहे त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे आणखी आणि कुठे साक्षीदार आहेत का आणि या संदर्भात मी तुम्हाला प्रॉपर्टी निर्देशन तवंगा राज्यात आहे बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल अशा संदर्भात आपण तपास करायचा आहे असे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्राह्य धरले नाहीत आणि आता कोर्टाने नाकारले आहे लडा लडा कुठे लडा आतापर्यंत तुझ्या पुढे पर्यंत असातरी आम्हाला अर्ज नाही की त्यांना मोक लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे बोला आतापर्यंत दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस मुद्दा तुम्ही मांडला आम्ही असा मुद्दा मांडला किंवा हे जे वर्ष एक वर्ष असं नाही किंवा दहा वर्ष मॅक्झिमम दहा वर्षा याच्यातमध्ये आहे त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे पुन्हा कस्टडी मागण्याचा तसा आवश्यकता इन्व्हेस्टिगेजन्सीला नाही असं आम्ही मांडलं ओके सर नाही त्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होती की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस मागू शकतो असं आम्ही त्याच्या कर्नाटक दाखला दिला होता